बऱ्याच दिवसानंतर मातोश्रीवर कार्यकर्त्यांची झुंबड उडाली होती. शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर गोळा झाले होते. झगमगाटात मातोश्रीला अगदी दिवाळीचे स्वरूप आलं होतं. स्वतः uddhav thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे मातोश्रीच्या दारात उभ्या होत्या. त्या वाट बघत होत्या शिवसेनेच्या वाघाची, suraj chavan या कट्टर शिवसैनिकाची. जसं वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही, अगदी तसंच suraj chavan याच्याशिवाय आदित्य ठाकरे यांचं पान हलत नाहीये, इतकं त्यांचं घट्ट नातं. शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिलेले आणि कथित खिचडी घोटाळ्यात कोठडीत असलेले युवा सेनेचे नेते suraj chavan यांना अखेर मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मिळाला आणि मातोश्रीवर एकच जल्लोष सुरू झाला. खरं तर तुरुंगातून सुटताच आदित्य ठाकरेंची गळाभेट घेणं, त्यानंतर लगेच मातोश्रीवर जाणं आणि स्वतः रश्मी ठाकरे त्याच्या स्वागतासाठी उभं राहणं, हा सगळा खेळ बघितल्यानंतर suraj chavan नेमका आहे तरी कोण असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला. ठाकरेंचे विश्वासू अशी ओळख त्यानं कशी मिळवली आणि त्या खिचडी घोटाळ्यात मागील वर्षभरापासून तो जेलमध्ये आहे, तो खिचडी घोटाळा नेमका आहे तरी काय, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता सगळ्यात आधी बघूयात खिचडी घोटाळा प्रकरण नेमकं आहे तरी काय. तर कोरोना काळातील लॉकडाऊनमुळे अनेक स्थलांतरित मजूर मुंबईत अडकून पडले होते. या मजुरांना जेवणासाठी खिचडी वाटप करण्यासाठी मुंबई महापालिकेनं खिचडी तयार करून वाटप करण्याचे कंत्राट कंत्राटदाराला दिलं होतं. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या एकूण 52 कंपन्यांना खिचडीचे कंत्राट देण्यात आलं होतं. त्यावेळी 4 महिन्यात 4 कोटींची खिचडी वाटप करण्यात आल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेनं दिली होती. मात्र भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी या खिचडी घोटाळा वाटपात घोटाळा झाल्याचा आरोप केला. बीएमसी आणि कंत्राटदारामध्ये असा करार झाला होता की पॅकेटमध्ये 250 ग्रॅम खिचडी असेल, पण प्रत्यक्षात मात्र पॅकेटमध्ये 125 ग्रॅम खिचडीच कंत्राटदारानं मजुरांना दिली असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला होता. यात suraj chavan यांचं नाव पुढे आलं. suraj chavan यांनी राजकीय प्रभाव टाकून आरोपी असलेल्या फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या खाजगी फर्मला कंत्राट मिळवून दिलं असा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. खरं तर फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या कामासाठी पात्र नसतानाही हे कंत्राट त्यांना दिलं गेलं होतं. फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस कडे अन्न बनवण्याचा परवानाच नव्हता, त्यामुळं त्यांनी खिचडी बनवण्याचं काम स्नेहा केटर्सला दिलं होतं. फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसनं त्या काळी suraj chavan याला लाखो रुपये दिले असाही आरोप होतो. त्यानंतर suraj chavan याची चौकशी करण्यात आली असता हे पैसे आपल्याला कन्सल्टन्सी फीज म्हणजे सल्लागार शुल्क म्हणून दिल्याचं suraj chavan यांनी सांगितल्याचं ईडी सूत्रांनी सांगितलं. अखेर या प्रकरणी ईडीनं तक्रार दाखल करून suraj chavan यांना अखेर अटक केली. 17 जानेवारी 2024 पासून ते तुरुंगात होते. सत्र न्यायालयातील विशेष न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळल्यानंतर suraj chavan यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या एकलपीठानं suraj chavan यांची याचिका मान्य करून अखेर त्यांना जामीन मंजूर केला. त्यानंतर suraj chavan यांनी अटकेला आणि त्यानंतर सुनावण्यात आलेल्या कोठडीला आव्हान दिलंय.
त्यावरील सुनावणी उच्च न्यायालयात खंडपीठापुढे प्रलंबित आहे. suraj chavan यांनी आधीच एका वर्षापेक्षा जास्त काळ कोठडीत घालवला आणि नजीकच्या भविष्यात खटला पूर्ण होण्याची शक्यताही कमी असल्याचं न्यायालयाने निदर्शनास आणून दिलं. याबाबत न्यायमूर्ती जाधव यांनी सांगितलं, जर अर्जदाराची कोठडी आणखी सुरू राहिली तर ते भारतीय संविधानाच्या कलम 21 अंतर्गत त्याच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होईल. त्यानंतर त्यांना 1 लाखाच्या रोख मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आला आणि शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. suraj chavan तुरुंगातून बाहेर येताच suraj chavan यांनी थेट मातोश्री गाठली. आदित्य ठाकरेंनी त्यांना कडकडून मिठी मारल्याचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात व्हायरल झाला. suraj chavan यांची गळाभेट घेताना आदित्य ठाकरे भावूक झालेले दिसले. दोघांची भेट पाहून आदित्य ठाकरेंच्या मातोश्री म्हणजेच रश्मी ठाकरे यांना सुद्धा गहिवरून आल्याचं चित्र दिसलं. त्या मातोश्रीच्या दारातच उभं राहून दोघांची गळाभेट पाहत होत्या. सोशल मीडियावर सुद्धा आदित्य ठाकरेंनी suraj chavan याची तुलना लढणाऱ्या वाघाशी केली. अनेक डरपोक गद्दार झाले, पळून गेले, सर्व काही मिळूनही चोरासारखे पळून गेले, कृतज्ञ झाले. ज्या उद्धवजींनी भरभरून दिलं त्यांच्या वडिलांचा फोटो, दिलेलं नाव चोरलं आणि आईसारख्या पक्षावर वार करून निर्लज्जपणे मंत्रीपद मिळवली, पापाचा आमा पैसा साठवला. पण दुसऱ्या बाजूला मात्र एक प्रामाणिक माणूस, आमचा लढणारा वाघ आणि भाऊ सूरज अशी पोस्ट लिहित suraj chavan याच्या सुटकेचा आनंद आदित्य ठाकरेंनी साजरा केला. उद्धव ठाकरेंनी सुद्धा suraj chavan याचं कौतुक करताना म्हटलं की मला खरोखरच suraj chavan आणि त्याच्या कुटुंबियाचा अभिमान आहे. खरंच एक निष्ठावान शिवसैनिक कसा असायला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण सूरजनं सर्वांसमोर ठेवलंय. सर्वच लोक विकाऊ आणि गद्दार होऊ शकत नाही, हे एक कडवट आणि कट्टर आणि सच्चा शिवसैनिकांना दाखवून दिलंय. आता आपण बघूयात मातोश्रीने सुद्धा ज्याची दखल घेतली ते suraj chavan नेमके आहेत तरी कोण? तर suraj chavan यांचा राजकीय प्रवास एका सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून झाला. युवा सेनेच्या सर्वसाधारण कार्यकर्ता, आदित्य ठाकरेंचा विश्वासू आणि पुढे जाऊन ठाकरे गटाचे सचिव अशी suraj chavan यांचा राजकीय प्रवास राहिला. आदित्य ठाकरेंचे राईट हँड अशी त्यांची ओळख. गेल्या 10 वर्षापासून ते ठाकरेंसोबत काम करतायत. suraj chavan यांनी आदित्य ठाकरेंसोबत युवा सेनेसाठी खूप काम केलं असल्याचं सांगितलं जातं. 2018 मध्ये shivsena सचिव म्हणून त्यांनी suraj chavan यांना बढती देण्यात आली. 2019 मध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये आदित्य ठाकरे मंत्री झाल्यानंतर suraj chavan यांचा त्या मंत्रालयामध्ये वावर देखील वाढला होता. युवा सेनेने लढवलेल्या विद्यापीठाच्या निवडणुकीत suraj chavan यांचा महत्वाचा रोल होता असं देखील म्हटलं जातं. suraj chavan यांनी केलेल्या सूचना हा आदित्य ठाकरेंचा आदेश असंच पक्षात समजलं जायचं. आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ असलेला वरळी विधानसभा मतदारसंघातील सर्व कामं बघण्याची जबाबदारी suraj chavan यांच्यावरच होती. आदित्य ठाकरे यांच्यासोबत सावलीप्रमाणे असणारे आणि त्यांच्यासाठी संघटनात्मक रणनीती आखणारे suraj chavan कायमच पडद्यामागेच राहिले. मात्र खिचडी घोटाळ्यात त्यांच्यावर झालेल्या आरोपानंतर ते चर्चेत आले होते. आता suraj chavan या आपल्या खंद्या समर्थकाला जामीन मंजूर झाल्यानंतर मातोश्रीवर एक प्रकारे सण साजरा केल्यासारखी परिस्थिती होती. याचं कारण स्पष्ट आहे, ते म्हणजे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे गट आधीच बॅकफुटवर आहे.
फुटलेली shivsena, एकनिष्ठ कार्यकर्त्यांची आणि मूळ शिवसैनिकांची वानवा, समोर मजबूत असलेली महायुती आणि इकडं एकटे पडलेले uddhav thackeray, यामुळे कट्टर शिवसैनिकांची आणि जीवाला जीव देणाऱ्या कार्यकर्त्यांची ठाकरेंना गरज आहे. suraj chavan या सगळ्यात फिट बसतात, त्यामुळे suraj chavan यांचा जामीन उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा देणारा ठरलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं? खिचडी घोटाळ्यात suraj chavan यांच्यावरील आरोप राजकीय हेतून करण्यात आले होते का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.